नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र. आज मी पुन्हा चंदनसावरगाव या ठिकाणी दिपक दळवी यांच्या बागेमध्ये आलेलो आहे आणि मी पुन्हा याच्यासाठी आलेलो आहे की डाळिंब म्हटलं की पीक संरक्षण खूप महत्वाचं असतं आणि पीक संरक्षणाकडे जर दुर्लक्ष झालं तर डाळिंबाची बाग कधी उद्ध्वस्त होते आणि डाळिंब लावणाराही कधी उद्ध्वस्त होतो, या दोन्ही गोष्टी आपल्याला समजत नाहीत. आणि म्हणून हा भविष्यातला धोका टाळायचा असेल तर त्या डाळिंबाचं पीक संरक्षण खूप महत्वाचं आहे. म्हणून दिपक दळवी या यशस्वी शेतकऱ्याकडून आपल्याला डाळिंबाचं पीक संरक्षण कसं केलं पाहिजे, डाळिंबामध्ये जे मर रोग येतो, बुरशीजन्य रोग येतात, तेल्या येतो, असे जे वेगवेगळे आजार आहेत आणि हे आजार जर या डाळिंबाला आले तर ते आजार जात नाहीत किंवा ते आजार येऊ नयेत म्हणून काय करावं, ते आजार घालवण्यासाठी काय करावं आणि बाग यशस्वी कशी करावी, या सर्व प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी आपण दिपक दळवी यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. नमस्कार दीपकराव.
नमस्कार.
तुम्ही तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार, मी दिपक दळवी, राहणार चंदनसावरगाव, तालुका केज, जिल्हा बीड. Mobile number 7020379250.
तर डाळिंब म्हटलं की पीक संरक्षण खूप महत्वाचं आहे. डाळिंब लावायचं म्हटलं की अगोदर त्या व्यक्तीला त्याची निगा कशी करायची, त्याला निरोगी कसं ठेवायचं त्या झाडाला आणि डाळिंब बाग कशी वाचवायची, हा मुख्य विषय आहे त्याच्या पुढचा. तर आपण काय सांगाल याच्याविषयी? डाळिंब लावण्यापासून ते डाळिंबाचं उत्पादन घेईपर्यंत पीक संरक्षण म्हणून काय केलं पाहिजे त्या शेतकऱ्यानं, रोग येऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे आणि एखादा रोग आला त्याच्यावर ट्रीटमेंट काय केली पाहिजे, याला रोग कुठले कुठले येतात याविषयी सविस्तर मार्गदर्शन करा.
आता डाळिंबात सगळ्यात घाबरायसारखा विषय, शेतकऱ्याच्या मनात जी भीती बसलेली ती फक्त तेल्या आणि मर या दोन रोगाचा जास्त प्रादुर्भाव असतो, म्हणजे जाणवतं शेतकऱ्यांना. तर ते कशामुळे येत आहे? तर योग्य नियोजन, योग्य वेळेवर सगळं काही झालं नाही की त्यावेळेस प्रॉब्लेम असे येतात. मग त्यावेळेस शेतकरी हतबल होतो, म्हणतो माझ्या बागेवर तेल्या आलेला आहे, बाग आता कामाची राहिलेली नाही. पण तसं न करता शेतकऱ्यांनी कसं करायला पाहिजे, सुरुवातीला ज्यावेळेस प्रिव्हेंटेशन मध्ये नियोजन केलं पाहिजे. जसं की आपण लसीकरण रोग येण्याच्या आधी करतो, तशा गोष्टी आपण इथं झाडामध्ये पण केल्या पाहिजेत. जसं की ड्रेचिंग असेल, आळवणी आपण म्हणतो त्याला.
हो, ड्रेंचिंग, अळवणी.
जसं की आता समजा मरचा विषय, मरसाठी बरेच शेतकरी घाबरतात. तर मर येऊ नये म्हणून आपण एक जीवाणू स्लरी जर केली, जीवाणूचं महत्व काय तर काही ट्रायकोडर्मा, नंतर सुडोमोनस, नंतर पॅसोलोमायसिन असे बरेच जीवाणू आहेत की ते मरीवर काम करतात, जेणेकरून जे मुळ्या वगैरे, मुळ्याच्या मार्फत जे झाडाला रोग येतात त्याच्यासाठी ते काम करतात. तर त्याचं एक महिन्याला का महिना पर तुम्ही खालून ड्रीप मधून किंवा मग आळवणी त्या जीवाणू स्लरीचं केलं पाहिजे, जेणेकरून मग ते पुढे जे रोग येणार आहे त्याला आपल्याला व्यवस्थित नियंत्रण मिळेल.
दुसरा विषय म्हणजे आता हे मरीचा झाला, दुसरा विषय म्हणजे तेलाचा. तेल्यासाठी बरेच जण म्हणतात तेल्या आल्याला कंट्रोल होत नाही, असं असं कधीच शक्य नाही.
हो.
माझ्या बागेवरती 3-4 वेळेस तेल्या आलेला आहे, तर त्याला आपण ड्रॉट कंडिशन करून म्हणजे त्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपण छाटणी वगैरे केली त्यावेळेस पाण्याचाही कसलाही संपर्क नाही करता तेले आपण काढून टाकू शकतो.
वा. हा हा
जे इन्फेक्टेड काय म्हणतो आपण फांदी जी आहे ती फांदी आपण कट करून आपल्या प्लॉटच्या बाहेर नेऊन जाळून टाकली.
हा मग तेल्या आल्याला ओळखायचा कसा, कसा जाणवतो तो, त्याच्याविषयी थोडं सांगा.
तेल्या आल्यानंतर आपल्याला आता फळ फळ वाय आकारात झेड आकारात मध्ये असं क्रॅक झालेलं दिसेल असं.
फरक काय दिसतो झाडामध्ये? म्हणजे हा, जेव्हा फळं चालू आहेत तेव्हा ते फळं वेडी वाकडी व्हायला लागलेली दिसतात.
हा हा, वेळी व्याकरण नाही म्हणजे एक समजा आपल्या सपोज आपण धरू की 300 ग्रामचं फळ आहे, 300 ग्रामचं फळ आहे, त्याच्यावर तेल आलेलं आहे.
हा होय. हा.
पहिल्यांदा एक बारीक असं जसं की आपण सुईचं टोक टाकल्यासारखं तेलकट डाग तिथे निर्माण होतोय.
अच्छा. हा.
ते डाग निर्माण झाल्यानंतर त्याचं पुढली जी प्रोसेस आहे, त्याचे जे स्पोर आहेत त्याचं ते वाढ होत होत त्याचे क्रॅकिंग जे आहे झेड किंवा आय किंवा जे अशा प्रकारे मध्ये त्याचे क्रॅकिंग चालू होते.
म्हणजे फळावर आकार दिसतात का तसे?
हा हा, असं क्रॅकिंग चालू होती.
हा, आणि तेलकट आकाराचे आहेत.
तिथून मग फळ असं फाटत आहे.
हा.
मग ते फाटल्यामुळे मग त्याचा प्रादुर्भाव पुन्हा अजून साईडच्या झाडावर, पुन्हा साईडच्या फळावर असं वाढत वाढत त्याचं प्रमाण वाढत चालतंय. मग त्याला योग्य वेळी समजा आपण नॉर्मल स्टेजमध्ये असेल त्याच वेळेस जर नियोजन केलं तर त्याचा पुढे प्रादुर्भाव होणार नाही.
म्हणजे हा तेल्या फळं जेव्हा असतात तेव्हाच येतो का मग?
फांदीवर पण येऊ शकतो तो.
हा हा. मग फळावरला आपण ओळखला, डॉट वगैरे दिसलाय, तेलकट डाग दिसले, त्यावेळी तो तेल्या आला.
ज्या वेळेस हा आता आता
मग फांदीवरचा कसा ओळखतोय आपण?
फांदीवरचा आणि पानावरचा कसा ओळखायचा ते एक सांगतो.
हा हा.
काही वेळेस अशी प्लेन फांदी असते, प्लेन फांदीला पण थोडा तसा म्हणजे असा जर तेलकट तेलकट असा डाग पडले पडतो आणि डायरेक्ट आता पानावरचा डायरेक्ट ओळखू येणार शेतकऱ्याला.
हो. हा हा.
फांदीवरचा थोडं नवीन शेतकऱ्याला ओळखणं थोडं अवघड जातंय, परंतु पानावरचा लगेच त्यांना असं जसं की आपण सांगायचा प्रयत्न म्हणजे कसं, समजा चमकुऱ्याचं पान आहे, चमकुऱ्याच्या पानावर आपण थेंब टाकला की ते असं कसं तेलकट म्हणजे तेवढ्या टप्प्यामध्ये असं आपलं ओळखू येतंय.
होय. हा. हो, असं ते लवबिंदू थांबलेले दिसतात आपल्याला त्या ठिकाणी.
हा, तर तशा प्रकारे ह्याचा तेलकट डाग तयार होतोय पानावर.
हा हा हा.
म्हणजे आपलं थेंब पडलेलं दिसणार नाही, पण एक तेलकट डाग तयार होणार.
हा, तेलकट भाग दिसतो.
मग ते डाग तयार झाला की ते आपण तेल्या ओळखायचं,
म्हणजे याला तेल्या कशामुळे म्हटलं तर तेलकट डाग दिसतात, फळावरही तेलकट दिसतात, पानावरही तेलकट दिसतात, फांदीवरही तेलकट दिसतात, म्हणून याला तेल्या असं नाव दिलेलं आहे.
तेलकट डाग. हो हा.
मग आणखी काय वैशिष्ट्य आहे तेल्याची आणि तेल्या आला कसा हे ओळखायचा कसा आणि तो घालवायचा कसा, यावर बोला.
आता हे तेल्या म्हणजे बॅक्टेरियल ब्लाइट असं त्याचं एक नाव आहे, शास्त्रीय नाव, त्याला आपण तेल्या म्हणतो.
हा हा. तेल्या म्हणतो. हा.
तर ते तेल्या जे आहे ते एक बॅक्टेरिया असतात त्याची, त्या बॅक्टेरिया जर त्याची ग्रोथ झाली त्याची तर त्याच्यापासून मग ते तेलाचा प्रादुर्भाव चालू होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याला नियंत्रण करण्यासाठी आपण बॅक्टेरियासाइड किंवा मग वेगवेगळे बुरशीनाशक, त्याच्यासोबत अँटीबायोटिक असं वगैरे वापरून आपण त्याला मध्ये कंट्रोल आणू शकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे हे असे काय एक वेगळी गोष्ट नाही की तेल्या आला म्हणजे सगळं गेलं, असं शक्य नाही.
पण बऱ्याचशा लोकांच्या बागा तेल्यामध्ये गेलेल्या आहेत.
तेल्यामध्ये गेला म्हणतात.
तेल्या आल्यानं बाग गेली.
तर त्यावेळेस नियोजन असं होतंय की शेतकरी खूपच घाबरतात तेल्या आल्या म्हणल्यानंतर.
हा हा घाबरतात. हो
मग त्यावेळेस कोणतं एक औषध आणायचं, मारायचं, इकडं भलेही ती 4000ला असेल, 5000ला असेल, त्यावेळेस विचार करेल.
हो. कृषी विक्रेते देखील त्याला काही त्याच्याकडे देतात, अनेक आवाचा सव्वा त्याला फवारण्या करायला लावतात आणि त्यात त्याचं आर्थिक नुकसानही होतं आणि झाडावरही ट्रेस तयार होतो त्याच्या.
हा, आर्थिक नुकसानही होत, ट्रेस तयार होतं. मग त्या ट्रेसच्या त्या प्रॉब्लेममुळे काय होतंय, एक तर ते तेल्यावर नियंत्रण बी भेटत नाही, झाड पण वीक होतं आणि पैसे पण जातात आणि आपली मानसिकता पण खचते. तर त्याच्यासाठी आपण जसं की मी मगाशी सांगितलं, जीवाणू वगैरे किंवा मग ताक गोळ असेल किंवा मग हळद असेल, ह्याचा पण आपण वापर फवारणीमध्ये सुद्धा करू शकतो, जेणेकरून ते जे बॅक्टेरियाचे स्पोर आहेत त्याला व्यवस्थित नियंत्रण मिळेल त्याच्यापासून सुद्धा.
हा.
म्हणजे आपण फक्त एकच नियोजन करतो की समजा बाग लावली म्हणजे फक्त केमिकलच एवढं मारावं लागेल, असं तसं हे करावं लागेल.
हा.
ह्याच्यात अशी मला म्हणायचं काय, तुम्ही पूर्णपणे जैविकचा उपयोग करू शकणार नाही, पण एक सांगड घालू शकतात.
हो, दोन्ही सांगड घालू शकतो.
हा, एवढं आहे की तुम्हाला फक्त वेळ द्यावा लागेल थोडासा. स्लरी तयार करण्यासाठी आता 2 किलो गोळ घ्यावं लागेल, पुन्हा ताक घ्यावं लागेल, जीवाणू घ्यावं लागेल, ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनस असेल किंवा पॅसोलोमायसिन असेल, मी त्यांना भिजू घालावं लागेल. 2 दिवस भिजू घातल्यानंतर मग तिसऱ्या दिवशी तुम्हाला वापर करावा लागेल.
म्हणजे जे स्लरी तयार केला तुम्ही, ते स्लरी तयार करायला हे एवढे घटक लागणार आणि हे स्लरी किती दिवसात तयार होणार मग?
स्लरी तयार, एवढे घटक लागणार, 2 दिवसामध्ये तयार होईल ते तुम्हाला.
2 दिवसामध्ये. आणि स्लरी कशी देणार झाडाला आपण मग?
ड्रीप मध्ये ड्रेचिंग, आता मरचा जर विषय वाटत असेल तुम्हाला तर हा ड्रीप मधून तुम्ही खालून पण देऊ शकतात, आणि जर तुम्हाला वरून रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर वरून बी तुम्ही स्प्रेद्वारे देऊ शकता फवारणी.
ड्रिंचिंग करणार, आळवणी करणार किंवा मग ठिबक मधून? हा, तर स्प्रे देखील करू शकतो.
हो,
आणि मर रोग, तेल्या रोग, हो,
म्हणजे जेणेकरून ते पाकळी कुज असेल किंवा फळकूज असेल किंवा तेले असेल, असे जे बरेच विल्टिंग असेल म्हणजे मर रोग असेल, याला नियंत्रण ह्याच्याद्वारे प्रिव्हेंटेशन मध्ये होऊन जाईल तुम्हाला.
म्हणजे रोग होऊ नये म्हणून हे स्लरी त्याला दिल्या पाहिजे.
होऊ नये म्हणून दिल्या पाहिजे.
मग हे किती दिवसाला द्यायचं म्हटलं आपण?
एक 15 दिवसाच्या नंतर एक 20-25 दिवसाच्या टप्प्यामध्ये तुम्ही देऊ शकता.
15 दिवसाला, 15 दिवसाला दिले पाहिजे. म्हणजे त्या बागेवरती कुठलाही व्हायरस येऊ शकत नाही, आजार येऊ शकत नाही त्याला, आणि झाडं निरोगी राहू शकतात.
व्हायरस, हा, झाडं निरोगी राहू शकतात.
मग मर रोग आपण पाहिला, तेल्या रोगाचं कसं नियंत्रण केलं, रोग ओळखायचा कसा, त्याला फवारण्या कुठल्या घ्यायच्या हे आपण बघितलं. आणि हे फवारणीचं साहित्य या ठिकाणी तुमचं दिसून येत आहे, यामध्ये हे स्लरी दिसत आहेत काही, तर हे कसे फवारणी घेता मग आपण ह्याची?
हो, स्लरी आम्ही सुरुवातीला पाठीवरच्या फवारणी <laughs> चालू होतं नियोजन, तर एक कसं ज्यावेळेस वातावरण जर खराब असेल तर त्यावेळेस पाठीवरच्या फवारण्यांना दर 4-5 दिवसाला फवारणा घेणं हे शक्य नव्हतं, थकून जातो माणूस.
हा हा हो, हा, थकून जातो माणूस.
मग त्यावेळेस आम्ही नियोजन केलं काहीतरी बदल करावा लागेल.
हा
मग त्यावेळेस STPचं नियोजन केलं.
हो,
नगरवरून आम्ही STP आणला.
हा,
STP आणल्यानंतर आमचं जे फवारणीचं शेड्यूल आहे, जिथं 3 तास लागत होते ते आमचं 1 तासामध्ये होऊन निघायला लागलं.
हो, कोण नाही.
ते एकदम सोयीस्कर गोष्ट झाली,
त्यामुळं 2-4 दिवसाला फवारणीला काही तुम्हाला अडचण नाही.
अडचण नाही आली.
हा, आता बागेवरती किती प्रकारचे आजार येऊ शकतात तुमच्या म्हणण्यानुसार? हे दोन आजार तर आपण पाहिले, आणखी कुठला आजार येतो का पिकाला?
आता हे झाले बुरशीचे वगैरे.
बुरशीचे आजार. हा,
तर दुसरा विषय म्हणजे ह्याला थ्रिप्स, मावा आणि फळ पोखरणारी आळी, म्हणजे अशा बरेच किडीमध्ये हे 2-3 प्रकार आहेत.
बरं, याचं पीक संरक्षण कसं सांगाल मग आपण?
याच्यामध्ये आपण ट्रेसर वापरू शकता, बायो 303 फुलाच्या अवस्थेमध्ये, जेणेकरून आता फुलाच्या अवस्थेमध्ये काही शेतकरी काय करतात, चुकून रोगर मारणे, हे अशा गोष्टी ज्या आहेत जे की मधमाशीला बी प्रॉब्लेमॅटिक आहेत. जर मधमाशीला प्रॉब्लेम झाला तर जी फळाची सेटिंग जी अशी व्हायची आपल्याला, अशी सेटिंग होणार नाही.
हो हो हा,
तर मग त्या ठिकाणी फळ असं जे लागलं की ते गळून जाणार, लागायच्या आधीच जोमदार दिसणार नाहीत, कमकुवत फळ दिसणार, गळून जाणार, फळगळ होणार.
फळं असे जोमदार दिसणार नाहीत, कमकुवत फळं दिसणार, काही फळं फळगळ होणार काही.
तर त्या टप्प्यामध्ये तुम्ही जेवढं की पर्यावरणाला पूरक म्हणजे मधमाशीला काहीही होणार नाही अशा टप्प्यातले तुम्ही औषध त्यावेळेस सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वापरू शकता. आणि ज्यावेळेस आता आळीचा आणि पाकळीचा टप्पा येतो, तो शेवटचा टप्पा असतो, ज्यावेळेस फळाला कलर शायनिंग यायला चालू होते त्यावेळेस पाकोळी वगैरे आहे तर त्यावेळेस त्यांना एक लाईट ट्रॅपचा बी उपयोग करून त्याच्यावर नियोजन करू शकतो आपण.
होय.
प्लस फवारणीतून मिओथ्रिन वगैरे ह्या गोष्टी फवारल्यानंतर बरंच नियोजन म्हणजे नियंत्रण मिळून जाईल त्याच्यावर.
हो, इथे तुमच्या बागेत काय आम्ही कामगंध सापळे वगैरे लावलेले बघितले, ट्रॅप वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत, त्याच्यामधूनही बरंच पीक संरक्षण होत आहे.
हो हो हो
आणि एकंदरीत या पीक संरक्षणामध्ये आता बाजूला आपण पलीकडल्या कॉर्नरला बघितलं की तुमचे दोन झाडं त्या ठिकाणी मेलेले दिसले मला, जे की मरणाच्या दारात आहेत.
हो हो
आता एक काही त्याच्या फांद्या वाळून गेलेल्या आहेत.
हो.
मग त्याला कुठला आजार झालाय आणि का झाला आजार तो?
त्याला आता चूक शेतकऱ्याचीच म्हणायची, म्हणजे माझीच म्हणायची वैयक्तिक.
मग एकूण किती झाडे त्या बागेमध्ये एकूण?
450 झाड आहेत.
450 झाडामध्ये 14 वर्षामध्ये फक्त एक झाड या ठिकाणी मरणाच्या दारात आहे, दुसरं झाड थोडं कोमेजलेलं आहे.
हा, कोमेजलेले.
तर त्या दोन झाडाचा संपर्क तुम्ही तोडलेला दिसला मला.
हो
त्या ठिकाणी त्याला एक बॉर्डर लाईन मारून तुम्ही एक खड्डा खोदून घेतलाय, एक दरी तयार केली आहे आणि चर खोदलाय तुम्ही, आणि याच्यामुळे आणि त्याच्यामुळे याचा संपर्क तोडलाय.
हो. चर चर निर्माण. हा
हे कशासाठी केलंय, काय प्रकार आहे हा, कसा रोग नियंत्रणाचा हा एक प्रकार आहे का, काय सांगाल तुम्ही त्याच्याविषयी?
हा. आता हा मर रोगाचा विषय, म्हणजे मर रोगाचा विषय असा असतो, जर आता समजा आपण हे झाड धरलं, हे झाड समजा आता मर रोगानं सुरुवात झालेली, तर ह्या झाडापासून ह्या झाडापर्यंत मर रोग जाण्यासाठी काहीच वेळ लागत नाही, जर तुम्ही योग्य त्याला नियंत्रण दिलं नाही तर.
हो, होय, अच्छा, हा,
तर त्यासाठी ते आपण जे तुम्ही आपण पाहिला मगाशी जो चर आहे तो चर ह्या झाडाचा आणि ह्या झाडाचा संपर्क तोडण्यासाठी केलेला आहे, जेणेकरून ह्याचे जे बुरशी आहे जे की मरीसाठी आहे, मुळाद्वारे दुसऱ्या झाडावर सप्लाय होते.
हो हो, अच्छा, हा, हो, म्हणजे की मुळाद्वारे इकडे तिकडे जा पोचणार आहे. हो,
तर त्यासाठी त्याचा संपर्क तोडला आणि त्याच्यानंतर त्यांना ट्रायकोडर्मा, सुडोमोनस अशी एक ड्रेचिंग करून घेतली.
हा हा, ड्रेंचिंग केली बुडाला त्याच्या.
हा, नंतर आलटून पालटून जीवाणूशी झाल्यानंतर मेटालॅक्झिल वगैरे ड्रेचिंग करून त्यातले जे मर आहे ती पुढच्या झाडाला न जाऊ नये यासाठी नियंत्रण केलेलं आहे ते.
हा हा मग ती झाडं सुधारतील आता नक्कीच.
हा,
बघा, आपण जेव्हा पुढच्या वेळी या बागेमध्ये आणखी येणार आहोत, आता या बागेची सेटिंग चालू आहे, अगे फळं लागत असताना दिसत आहेत आपल्याला आणि ही फळं पुढच्या महिन्यामध्ये, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये हे फळं तोडणीला आलेले असणार आहेत.
तोडणीला आहे.
आणि त्यावेळी सुद्धा जेव्हा फळं तोडणीला येणार आहेत त्या दरम्यानच्या काळात आपण या बागेमध्ये येणार आहोत, तेव्हा या दोन झाडाची अवस्था काय झालेली आहे, झाडं कशी सुधारली आहेत, काय आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या बागेत सुद्धा तेल्या आला होता, त्याला शिरकाव करू पाहत होता, मात्र त्याने त्याला वेळेत आटोक्यात आणलेला आहे.
हो.
आणि आता आम्ही बघितलं की या बाजूला दोन झाडावर मर रोग सुद्धा आला होता, तर तो कशासाठी, कशामुळे आला होता, काय प्रॉब्लेम झाला होता त्या वर्षी, तुम्हाला काय वाटतं की हा रोग कशामुळे आला?
गेल्या वर्षी मी जी प्रिव्हेंटेशन जे सांगत होतो ती माझ्याच्याने मी थोडं काम असल्यामुळे करण्यात आलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ते रोगाचा प्रादुर्भाव थोडा चालू झालेला होता.
हा, अच्छा, हा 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 म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही काळजी घेऊ शकला नाही, तुमच्या काही वैयक्तिक कामामध्ये तुम्ही थोडं दुर्लक्ष झालं आणि त्या दुर्लक्ष झालेल्या कालावधीमध्ये तुमच्याकडे मर रोगानं शिरकाव केला आणि तो अगदी एका साईड कडून येतोय.
काळजी घेऊ शकलो नाही. हा, दुर्लक्ष झालं. शिरकाव. हो, सुरुवातीला
सुरुवातीला दिसला तुम्हाला एका दोन झाडावरती, तेव्हा तुम्ही त्या दोन झाडाचा संपर्क या बागेपासून तोडलेला आहे. 450 झाडापासून त्या दोन झाडाला तुम्ही बाजूला घेतलेला आहे, त्याला स्पेशली ड्रिंचिंग चालू आहे, त्याला आळवणी चालू आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे, त्याचा दवाखाना सध्या सुरू आहे.
ड्रेसिंग चालू आहे, ट्रीटमेंट सुरू आहे.
पिकाचा डॉक्टर म्हणून तुम्ही या ठिकाणी काम करताय आणि ते पिकं सध्या तुम्ही ऍडमिट केलेली आहेत असं समजूयात आपण, आणि त्याला रोजची रोज तुम्ही सलाईन वगैरे देताय, त्याच्यातून ट्रीटमेंट करताय त्याला, आणि तुम्हाला खात्री आहे की ते दोन्ही झाडं तर वाचतील वाचतील, बाग तर वाचणारच आहे, बागेत तर तुम्ही त्याला शिरूच देणार नाहीत, पण ती दोन झाडं सुद्धा मरू देणार नाहीत तुम्ही.
हा, ट्रीटमेंट चालू आहे.
ती दोन झाडं सुद्धा या झाडांसारखी पुढच्या वर्षी आम्हाला पाहायला मिळतील असं मला वाटतंय. आणि तुम्ही शेतकऱ्यांना आपल्या बागेची काळजी कशी घ्यावी, घाबरून न जाता बागेचं नियोजन कसं करावं, पीक संरक्षण कसं करावं याविषयी एक दोन वाक्यामध्ये सांगा, थोडंसं दोन मिनिटामध्ये सांगा.
घाबरून जाणं ही तर कोणतं सोल्युशन नाही.
बरेचसे शेतकरी घाबरून जातात रोग आला म्हटलं की.
आता गेल्या वर्षीची माझी वैयक्तिक कंडिशन अशी होती, गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षीची बाग हेच सेटिंग पिरियड चालू होता.
हा.
सेटिंग टोटल झालेलं होतं. एक 30 ग्राम ते 40 ग्राम पर्यंत फळाची साईज झालेली होती. अचानक गारपीट झाली. गारपीट झाल्यामुळं प्रत्येक झाड असं सध्या आता कंडिशनला मोकळं आहे, त्याच्यामुळे नुसतं असं जणू का आपण कुऱ्हाडीनं जसं कोचा पडतो तशा गाराच्या कोचा पडलेल्या होत्या.
होय. हा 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 गारपीटच्या दरम्यान.
त्यावेळेस असं वाटत होतं की बाग काढून टाकावं लागते का काय, ही कंडिशन निर्माण झाली.
हा हा झाडाचे साल निघून गेले होते पूर्ण.
साल निघून गेलेली होती, म्हणजे झाड असे असं वयस्कर दिसायला लागले होते.
हा हा हा
पण त्यावेळेस जी जी ट्रेस मध्ये गेलेले होते ती काढून पुढे नियोजन केलं बागाचं.
आता झाडाला तुम्ही बोर्डो मिश्रण वगैरे लावलेलं दिसतंय, तर त्याचा काय फायदा आहे, ते का लावलं पाहिजे आणि त्याच्यात काय काय घटक मिसळले तुम्ही?
हो, हा, आता बोर्डो मिश्रणाचा विषय असा आहे की बरेच शेतकरी पिन होल बोरर त्या डाळिंबामध्ये एक म्हणजे कसं आहे, जे खोड असते त्या खोडामध्ये एक कीड असते.
हो. हो.
ती कीड खोडाला पोखरून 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 त्याच्यातला भुसा बाहेर काढून ती झाडाची फांदी असेल किंवा झाडाचं खोड असेल ती पूर्ण वाळाय चालू होतं. मग त्यावेळेस ती झाड कामातून जात. तर त्याच्यासाठी आपण रेडी काव पेस्ट किंवा मग बोर्डो पेस्ट या दोन्हीचा आपण वापर करून ते बुडांना पूर्ण आपण नियंत्रण देतो, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव होऊ नये. आणि आज तीच कंडिशन आहे, बागामध्ये कसलाही पिनहोल बोरर वगैरे तसला प्रॉब्लेम काहीच नाही.
काहीच दिसत नाही. आज बघितलंय आपण की या ठिकाणी 14 वर्षाची बाग आहे. या बागेला लावून 14 वर्ष झालेले आहे.
कडून तिला जीवाणूची ड्रेंचिंग केली की ती अडचण येणार नाही, म्हणजे ही मर पुढे पसरणार नाही.
हा.
ही एक बुरशी आहे. असं खणून असं खणून शकत नाही.
हा.
आणि मध्ये जे आहे ते मध्ये खत तयार होते.
याच्यामध्ये ना.
हम्म.
News 1 Maharashtra.